नमस्कार मित्रांनो, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ मर्यादित या अंतर्गत थेट कर्ज योजना राबविण्यात येत आहे. तर यामधून तुम्हाला कर्ज कशा प्रकारे मिळणार आहे, किती कर्ज मिळणार आहे, अर्ज कोठे करू शकता, किती लाखांपर्यंत तुम्ही कर्ज घेऊ शकता, कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण खूप सारे अपडेट घेऊन असतो, तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला वेळच्या मिळत राहतील. तर मित्रांनो, चला पाहूयात महात्मा फुले अंतर्गत थेट कर्ज योजना कशा प्रकारे असणार आहे. तर इथे थेट कर्ज योजना राबविताना अंमलबजावणी कार्यपद्धती. तर इथे महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळामार्फत विविध योजना राबविल्या जातात. यामध्ये विषयक घटक योजना राबविण्यात येत असून या योजनेअंतर्गत रुपये एक लाखापर्यंतचे कर्ज महामंडळामार्फत मंजूर केले जाते. यामध्ये महामंडळाचा सहभाग रुपये पंच्याऐंशी हजार इतका असून अनुदान रुपये दहा हजार मर्यादेसह आहे. तसेच अर्ध अर्जदाराचा सहभाग रुपये पाच हजार आहे. सदर कर्ज परतफेड समान मासिक हप्त्यानुसार तीन वर्षात करवायचे आहे. सदर देण्यात येणाऱ्या कर्जावर चार टक्के द सा दशे व्याजदर आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला एक लाखापर्यंतचे जे काही कर्ज आहे ते महात्मा फुले अंतर्गत देण्यात येणार आहे. त्यानंतर येते इथे मागासवर्गीय घटकातील लोकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे व जास्तीत जास्त लोकांना लाभ घेता यावा, तसेच बँकेमार्फत कर्ज देताना येणाऱ्या अडचणी व कर्ज मंजूर होताना होणारा विलंब टाळण्याकरता थेट कर्ज योजनेच्या कर्जाची मर्यादा रुपये पंचवीस हजार वरून रुपये एक लाखापर्यंत वाढवण्याबाबत शासन निर्णय क्रमांक एम पी सी दोन हजार सतरा प्र क दोनशे चौऱ्याहत्तर महामंडळे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार अठरा नुसार मंजुरी दिलेली आहे. तर मित्रांनो, इथे याआधी जी काही कर्ज तुम्हाला मिळत होते ते इथे पंचवीस हजार रुपये इतके कर्ज मिळत होते, तर ती कर्ज मर्यादा आता एक लाखापर्यंत वाढवलेली आहे. तर इथे जो काही शासन निर्णय आहे तो एकवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी मंजूर केलेला आहे. त्यानुसार इथे सदर योजनेअंतर्गत महात्मा फुले महामंडळास प्राप्त होणाऱ्या भांड भाग भांडवलातून थेट कर्ज योजना राबविण्यात येते. योजनेचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे.
तर आपण जे काही योजनेचे स्वरूप आहे ते पाहूया कशा प्रकारे जे असणार आहे. तर इथे प्रकल्प मर्यादा एक लाखा एक लाखापर्यंत असणार आहे. त्यानंतर येथे महामंडळाचा सहभाग रुपये पंच्याऐंशी हजार इतका असून अनुदान रुपये दहा हजार मर्यादित आहे. तर इथे महामंडळाचा सहभाग जो महामंडळामार्फत तुम्हाला जे काही अनुदान भेटणार आहे ते पंच्याऐंशी हजार इतका असून तर त्याला समर्यादेसह दहा हजार रुपये अनुदान मिळणार आहे. त्यानंतर इथे अर्जदाराचा सहभाग रुपये पाच हजार, तर इथे अर्जदार जो करणार आहे त्याला पाच हजार गुंतवावे लागणार आहेत, बाकी जे काही महामंडळांतर्गत तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर इथे सदर कर्जाची परतफेड समान मासिक हप्त्यानुसार तीन वर्षात छत्तीस महिन्यांच्या आत करायचे. तर इथे जी काही कर्जाची परतफेड आहे ती तुम्हाला तीन वर्षामध्ये म्हणजे छत्तीस महिन्यांमध्ये तुम्हाला परत करायचे. त्यानंतर इथे येते सदर सदर देण्यात येणाऱ्या कर्जावर चार टक्के दसा दशे व्याजदर असणार आहे. तर जो काही कर्ज तुम्हाला मिळणार आहे तर त्यावर तुम्हाला चार टक्के जो काही व्याजदर दरवर्षी तुम्हाला द्यावा लागणार आहे. तर वर्षाला इथे चार टक्के व्याजदर असणार आहे तुम्हाला. त्यानंतर येते इथे कर्ज मंजुरी करता आवश्यक कागदपत्रे. तर इथे कागदपत्रे काय लागणार आहेत, तर इथे पहिले दिलेले जातीचा दाखला, तर इथे जातीचा दाखला तुम्हाला पाहिजे. त्यानंतर इथे उत्पन्नाचा दाखला, जो काही तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल तोही तुम्हाला इथे जोडायचा आहे. त्यानंतर इथे रहिवासी पुरावा, तर रहिवासी पुराव्यामध्ये रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, Aadhaar card, pan card, electric bill इत्यादी यापैकी कोणताही एक तुम्ही रहिवासी पुरावा देऊ शकता. त्यानंतर येते ते व्यवसायाच्या अनुषंगाने कागदपत्रे, जसे की मालाची किंमत पत्रक, म्हणजे जो काही एस्टिमेट असतो, जे जो काही एस्टिमेट तुमचे जो काही इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट असेल किंवा व्हेकल असेल तर व्हेकल व्हेकलचा काही जो एस्टिमेट असतो तो एस्टिमेट तुम्हाला जोडायचे. त्यानंतर येते आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर संबंधित जिल्हा कार्यालयामार्फत खालीलप्रमाणे कारवाई करण्यात येते. तर तुम्हाला जे काही तुमचं झेडपी असणार आहे म्हणजे जिल्हा परिषद असणार आहे, तर जिल्हा परिषदला तुम्हाला हे कागदपत्र घेऊन जायचे. तर त्यानंतर अर्जदाराच्या राहत्या घराची तसेच व्यवसायाच्या जागेची पडताळणी केली जाते. जो काही तुमचं घर असेल किंवा व्यवसाय असेल तर त्या जागेची तुमची जी काही पडताळणी म्हणजे पाहणी केली जाईल. जे काही जिल्हाधिकारी असतील त्यांच्याकडून जे काही सर्वेअर असतील ते तुमचे पाहणी करतील आणि त्यानंतर पुढील काही निर्णय घ्यायचे ते घेतील. त्यानंतर येथे प्रादेशिक व्यवस्थापक यांच्याकडे मंजुरी व निधी मागणी केली जाईल. तर तुमची जी काही पाहणी केल्यानंतर जे काही प्रादेशिक व्यवस्थापक असतील यांच्याकडे तुमचे जे मंजुरी असेल त्यासाठी निधीची निधीची मागणी करण्यात येते. त्यानंतर जे प्रादेशिक व्यवस्थापक मुख्य कार्यालयाकडे संबंधित कर्ज प्रकरणात निधी मागणी करतात. तर इथे जे वरील प्रमाणे जे काही जे मुख्य कार्यालय असेल त्यांच्याचकडे जे निधीची मागणी करणार आहेत. त्यानंतर इथे संबंधित कर्ज प्रकरणात जिल्हा कार्यालयाकडून लाभार्थ्याच्या सहभागाची रक्कम वगळून पहिला हप्ता पंच्याहत्तर टक्के अदा केला जातो व प्रत्यक्ष उद्योग सुरू झाल्यानंतर प्रादेशिक व्यवस्थापक यांनी केलेल्या तपासणी अभिप्रायानुसार दुसरा हप्ता पंचवीस टक्के अदा केला जातो. तर तुम्हाला जो काही तुमचे जे काही उद्योग आहे तो सुरू करण्याआधी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के ही रक्कम दिली जाते. त्यानंतर तुम्हाला जे तुमचे जे प्रोजेक्ट आहे तो पूर्ण तुम्ही होत आल्यानंतर तुम्हाला ते तपासणी जे काही जिल्ह्याचे अधिकारी असतील ते तुम येथे तपासणी करतील व तपासणी केल्यानंतर तुम्हाला जो काही दुसरा हप्ता आहे पंचवीस टक्के राहिलेला तो तुम्हाला देण्यात येईल. तर अशा प्रकारे जो काही संपूर्ण अपडेट होता मित्रांनो, जर कोणाला यामधून थेट कर्ज अनुदान योजनेमधून कर्ज घ्यायचा असेल तर ज्यांना कोणाला करायचं असेल तर ते काही हे काही जे काही डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तुमच्या जिल्हाधिकारी कडे म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जायचे आणि तिथून तुम्हाला जे काही फॉर्म असणार तो फॉर्म फिल करायचे. तर त्यामधून तुमची जी काही पाहणी असणार आहे ती करण्यात येईल आणि तुम्हाला जे काही थेट कर्ज आहे ते देण्यात येईल. अजून काही माहिती असेल तीही तुम्हाला तेथेच देण्यात येईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण खूप सारे व्हिडिओज घेऊन असतो, महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर असतात. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स असतील तर ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.